एका रिअल एस्टेट कंपनीचे संचालक अमित अशोक ठेपाडी यांना एन्फोर्समेंट डिरेक्टोरेट EDने सोमवारी दक्षिण मुंबईतील एका फाईव्ह स्टार हॉटेलमधून अटक केली. EDने घटनास्थळावर 9.5 लाख रुपये रोख, सोने आणि हिरे किमतीत 2.33 कोटी रुपये आणि दोन वाहनांसह डिजिटल साधने जप्त केली, असे PTI वृत्तानुसार सांगितले. ठेपाडी गेल्या 2 महिन्यांपासून हॉटेलमध्ये राहत असून सर्वव्यापी सर्वेक्षण आणि वित्तीय विश्लेषणानंतर त्यांचा मागोवा लागला. त्याला Prevention of MoneyLaundering Act PMLA कोर्टाने 5 दिवसांची ED हिरासत सुनावली आहे. EDच्या तपासानुसार ठेपाडे हे 117.06 कोटी रुपयांच्या कॅनरा बँक कर्ज फसवणुकीच्या प्रकरणात संशयित आहे. या प्रकरणामध्ये गॅलेक्सी कन्स्ट्रक्शन्स आणि कॉन्ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेड GCCPL आणि मित्सम एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड MEPL या कंपनींचा समावेश आहे, ज्या ठेपाडेंकडे मालकीच्या असून कर्जासाठी स्थावर मालमत्ता गहाण ठेवली होती. तपासात आढळले की ठेपाडे यांनी काही मालमत्तांची डबल मॉर्गेजिंग केली किंवा आधी विकलेली मालमत्ता गहाण ठेवून बँकेला फसवले. EDने म्हटले की ठेपाडी गुन्हेगारी उत्पन्नाचे आर्थिक नेटवर्क तयार करून निधी लपवणे आणि वापरण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. तपास अद्याप सुरू आहे.